तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुमित चव्हाण तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Success Edge Career Academy, अर्थात आपल्या सेकामध्ये. तर आज आपण टॉपिक बघणार आहोत डायस, त्यालाच आपण फासा म्हणतो. त्याचं जे काही बेसिक आहे आणि त्याचे आलेले जे काही क्वेश्चन्स आहेत पोलीस भरतीच्या अनुषंगानं असो किंवा सरळसेवा भरतीच्या अनुषंगानं असो, आता येणारी वनरक्षक भरती त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे चला आपण वेळ न दवडता विषयाला हात घालूयात. ठीक आहे, तर बघा फासा यालाच आपण घनाकृती सुद्धा म्हणतो. ठीक आहे, फासा आणि घनाकृती म्हणजे काय? बघा या पद्धतीने हा फासा आपल्याला दिलेला असतो. यामध्ये काय असतं, याच्या बाजू किती असतात, याला बाजू असतात एक, हे पुढील बाजू एक असते, त्याच्या मागची बाजू दुसरी असते, त्याच्या बाजूची बाजू एक आणि या बाजूची एक, म्हणजे ह्या टोटल झाल्या चार बाजू झाल्या आणि खालची बाजू एक आणि वरची बाजू एक. अशा पद्धतीने किती बाजू असतात याला, याला टोटल असतात, याला बाजू म्हणतो, सॉरी पृष्ठभाग. हे जे पृष्ठभाग आहे ते किती पृष्ठभाग आहेत, टोटल पृष्ठभाग आहेत विद्यार्थी मित्रांनो 6. ठीक आहे, हा फासा म्हणजे बघा तुम्ही जेव्हा सापशिडी असो किंवा काय म्हणतो आपण लुडो असो, त्याच्यामध्ये आपण जो काही खेळतो तो त्यालाच आपण फासा म्हणतो. किंवा फासाचा आणि घनाकृती, घनाकृती म्हणजे काय असतं, एखादा बघा चौरसाकृती एखादा तुम्हाला डब्बा असेल त्याच्या सगळ्या जे काही बाजू आहेत, जे काही पृष्ठभाग आहेत, जर ते समान असतील तर त्याला काय म्हणतो आपण, घन म्हणतो. तर त्याच आकृतीला आपण काय म्हणतो, आपण घनाकृती किंवा फासा म्हणतो. कळलं विद्यार्थी मित्रांनो? तर बघा 6 पृष्ठभाग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय आहे, समोरचा एक पृष्ठभाग झाला, त्याच्या मागचा एक पृष्ठभाग झाला, त्याच्या बाजूचे 2 पृष्ठभाग झाले आणि खालचा आणि वरचा. अशा पद्धतीनं आपल्याला फासामध्ये किती पृष्ठभाग असतात विद्यार्थी मित्रांनो, टोटल असतात 6 पृष्ठभाग. ठीक आहे, आणि त्यांचे जे काही कॉर्नर्स आहेत, कॉर्नर्स म्हणजे बघा आपण याला कोपरे म्हणतो. तर कोपरे किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याला आहे टोटल आपले कोपरे 8. हा एक कोपरा, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, सातवा आणि आठवा. अशा पद्धतीने टोटल कोपरे किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, टोटल कोपरे झाले आपले इथं 8. ठीक आहे, कळलं? त्याच पद्धतीने याला बाजू किती आहेत, तर आपण बाजू पण शोधून घ्यायचे आहेत. तर बाजू किती आहेत विद्यार्थी मित्रांनो बघा 1 2 3 4. ठीक आहे, 4 बाजू झाल्या खालच्या, आपण वर मग त्याच पद्धतीने वरच्या पण बाजू येणार, 1 2 3 4 झाल्या, म्हणजे खालच्या आणि वरच्या बाजू झाल्या. मग आतला राहिला कोणत्या बाजू, आता राहिल्या बाजू मधातल्या. तर बघा मधातल्या बाजू आपण मोजून घ्यायच्या आहेत, 1 2 3 4. ठीक आहे, किती म्हणजे टोटल बाजू किती झाल्या, म्हणजे बघा खालच्या बाजू 4, वरच्या बाजू 4 आणि मधल्या बाजू 4, म्हणजे टोटल बाजू झाल्या 12. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे काय नाही बेसिक आहे आपल्याला समजण्यासाठी, याची आकृती कशी असेल आणि डाईसचा आकार वगैरे कसं असेल याचा काही क्वेश्चन येणार नाही, पण आपल्याला हे सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, कळलं विद्यार्थी मित्रांनो? अशा पद्धतीनं आपला हा फासा किंवा आपण याला घनाकृती म्हणतो आणि यालाच आपण डाईस म्हणतो. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, सरळ सेवाच्या दृष्टिकोनातून असो किंवा पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून असो. ठीक आहे, पेपरमध्ये तुम्हाला एक तरी क्वेश्चन बघायला मिळतोच याचा. चला ठीक आहे, झालं आपलं सगळी माहिती आपण इथं बघून घेतली आहे. ठीक आहे, 8 कोपरे असतात आणि 8 बाजू असतात. सॉरी, 8 बाजू हे चुकीनं आलं आहे, ह्या बाजू नाही, इथं 12 बाजू असायला पाहिजे होते. ठीक आहे, चला तर बघा, फास्याचे प्रामुख्याने तुम्ही जर बघितलं तर 2 प्रकार असतात. आता 2 प्रकार म्हणजे कोणते? 2 प्रकार म्हणजे असे आहेत, एक असतो स्टँडर्ड, एक असतो आपला हा स्टँडर्ड डाईस. स्टँडर्ड डाईस म्हणजे काय? तर बघा, तुम्ही जेव्हा सापशिडी असो किंवा लुडो असो हे तुम्ही खेळता त्यावेळेस तुम्ही ज्या फासाचा तुम्ही वापर करता त्याला म्हणतात स्टँडर्ड डाईस. याचा आपल्याला ह्याच्या गणित आपण जे काही गणित सॉल्व्ह करणार आहोत ते बघणार आहोत, त्याच्यामध्ये वापर होणार का? याचा वापर होणार नाही विद्यार्थी मित्रांनो. याचा वापर फक्त आपल्याला खेळासाठीच होणार आहे. ठीक आहे, यामध्ये काय असतं, जे काही विरुद्ध पृष्ठभागावर जी संख्या असते ती ठराविक असते. म्हणजे आता जसं बघा, 1च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय असणार? 6च असणार. हा ठराविक असतो. यामध्ये काय असतं, हा स्टँडर्ड, त्याच्यामुळेच आपण म्हणतो की यामध्ये ठराविक बाजूच्या विरुद्ध हीच बाजू असणार आहे. ठीक आहे, 2च्या विरुद्ध काय असणार आहे? 5 असणार आहे. 3च्या विरुद्ध काय असणार आहे? 4 असणार आहे. याचा वापर आपल्याला गणितामध्ये होणार आहे का? याचा वापर आपल्याला गणितामध्ये होणार नाही. म्हणजे याचं काय आहे, ह्या दोन्ही ज्या बाजू आहेत यांच्या दोन्ही बाजूंच्या अंकांची जी काही बेरीज असते ना विद्यार्थी मित्रांनो, ती काय असते? दरवेळेस 7 असते. ही 7च असते. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. एखाद्या वेळेस जर क्वेश्चन आलाच की स्टँडर्ड डाईसमध्ये दोन्ही विरुद्ध बाजूवरील अंकांची बेरीज काय असली पाहिजे, काय असेल, तर काय उत्तर येईल त्याचं? मग त्याचं उत्तर येणार फक्त 7. विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कळलं? म्हणजे याचा वापर तर आपल्या क्वेश्चनमध्ये होणार नाही, पण तुम्हाला ही गोष्ट लक्षात यायला पाहिजे, त्यामुळे मी सांगितलं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आपला गणितामध्ये वापर होणार आहे जनरल डाईसचा. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, माहिती तुम्ही लक्षात घ्या. ही माहिती तुम्हाला जर कळली तेव्हाच तुम्हाला जे काही क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करता येतील विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा, जनरल डाईसमध्ये काय असतं, यामध्ये विरुद्ध पृष्ठभागावर एक ठराविक अंक नसतो. म्हणजे समजा 1च्या विरुद्ध काय येईल, 4 पण येईल, 5 पण येईल, 6 पण येईल, 2 येईल किंवा 3 येईल, कोणताही अंक येऊ शकतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आपण स्टँडर्ड डाईसमध्ये काय बघितलं होतं, 1च्या विरुद्ध 6 आला पाहिजे, म्हणजे दोन्ही विरुद्ध बाजूवरील अंकांची बेरीज काय होती, 7च होती. पण यामध्ये तसं काही आहे का? यामध्ये तसं काही नाही आहे. ठीक आहे, तर बघा, एक हा ठराविक तुम्हाला एक डाईस दिला आहे. यामध्ये बघा, एका बाजूवर 1 आहे, दुसऱ्या बाजूवर 2 आहे आणि तिसऱ्या बाजूवर 3 आहे. ठीक आहे, ही गोष्ट आपल्याला कळली आहे. आता हा 1, 3 आणि 2 जे अंक असलेले जे काही पृष्ठभाग आहेत ते पृष्ठभाग बघा बरं, ते विरुद्ध बाजूला आहेत का? त्यांच्या विरुद्ध बाजूला नाहीत, ते लागून आहेत सगळे. ठीक आहे, तर बघा मग यांच्या विरुद्ध कोणते पृष्ठभाग येतील आपल्याला कळणार आहे का? यातून कळणार नाही आहे. तर मग बघा, 1च्या विरुद्ध काय येऊ शकतं?
आता हे जे 2 आहे किंवा 3 अंक आहेत यांचे जे पृष्ठभाग आहेत ते तर विरुद्ध बाजूला येऊ शकणार नाहीत. का नाही येऊ शकणार विद्यार्थी मित्रांनो? कारण ती त्याला लागून आहेत, ते जवळचे आहेत. विरुद्ध पृष्ठभाग म्हणजे या पृष्ठभागाच्या एकदम विरुद्ध. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा जसा समोरचा पृष्ठभाग झाला तर विरुद्ध बाजूचा कोणता पृष्ठभाग होईल? त्याचा मागचा. ठीक आहे, हे दोन्ही, हा बाजूचा पृष्ठभाग झाला आणि हा वरचा पृष्ठभाग झाला, हे काय झाले आहे? ते पृष्ठभाग लागून आलेले आहेत. त्याचा विरुद्ध पृष्ठभाग आपल्याला बघायचा आहे. तर मग बघा, या माहितीवरून तुम्हाला काय काढता येईल का? मग कोणता पृष्ठभाग येऊ शकतो? एकतर तो त्या पृष्ठभागावर 4 पण अंक राहू शकतो, 5 पण अंक राहू शकतो किंवा 6 पण अंक राहू शकतो. आपल्याला माहीत आहे का काही? काहीच माहीत नाही. त्यामुळेच आपण इथं बघा दिलेलं आहे, एकच्या विरुद्ध पृष्ठभागावर 4 पण राहू शकतो, 5 पण राहू शकतो आणि 6 पण राहू शकतो विद्यार्थी मित्रांनो. त्याच पद्धतीनं जर आपण 2च्या विरुद्ध पृष्ठभागाचा जर विचार केला तर त्या पृष्ठभागावर बघा 4 पण राहू शकतो, 5 पण राहू शकतो, 6 पण, कारण की आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण त्या पद्धतीनं आपण इथं बघितलं विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, इतकं कळलं सगळं. हे होतं सगळं आपलं जनरल डाईसचं. आणि स्टँडर्ड डाईसचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विरुद्ध पृष्ठभागावरच्या दोन्ही अंकांची बेरीज किती आहे विद्यार्थी मित्रांनो? फक्त 7 आहे. ठीक आहे, तर चला आता आपण जे काही प्रकार आहेत आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही आपल्याला प्रकार आपल्याला आवश्यक आहेत तेच प्रकार आपण बघून घ्यायचे आहेत. तसे डायसचे प्रकार भरपूर आहेत, पण आपली जे काही सरळसेवा भरती आहे किंवा पोलीस भरती आहे त्या अनुषंगानेच आपण इथं जेवढं काही लागतं आपण तेवढंच बघून घ्यायचं आहे. ठीक आहे, अतिरिक्त बोजा आपल्या डोक्याच्या मागे घ्यायचा नाही विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला बघा, तर काय शोधायचं आहे? प्रकार नंबर 1, आपल्याला विरुद्ध पृष्ठभागावरील घटक ओळखणे हे शोधायचं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला त्याचं बेसिक काय काय आहे ते अगोदर बघून घ्यावं लागेल. ठीक आहे, तर बघा एकच अंक म्हणजे 2 डाईस आहेत, त्या 2 डाईसवरून आपल्याला एक जो काही पृष्ठभाग आहे त्याचा विरुद्ध पृष्ठभाग कोणता असेल हे शोधायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, यामध्ये 2 डाईसमध्ये एक अंक ठराविक अंक समान असताना आपण काय करायला पाहिजे हे आपल्याला इथं बघायचं आहे. तर बघा, हा काय आहे, यामध्ये कोणते कोणते अंक दिसतात तुम्हाला? 1, 2 आणि 3. हे दोन्ही जे काही डायस आहेत हे एकच डायस आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त त्याला दाखवलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने दाखवलं आहे, आणि कारण की आपल्याला शोधायचं आहे त्यामुळे. ठीक आहे, तर बघा यामध्ये कोणता पृष्ठभाग आहे, या पृष्ठभागावर कोणता अंक आहे? 1 आहे, या पृष्ठभागावर 2 आहे, या पृष्ठभागावर 3 आहे. आता हा जो डायस आहे यामध्ये बघा एका पृष्ठभागावर 3 आहे, एका पृष्ठभागावर 4 आहे आणि एका पृष्ठभागावर 6 आहे. डायस हाही आणि हा पण हे दोन्ही डायस एकच आहेत विद्यार्थी मित्रांनो, पण कसं आहे आपण त्याला वेगवेगळ्या पद्धतीने दाखवला इथं. तर बघा यामध्ये तुम्ही बघितलं तर काय एक ठराविक अंक तुम्हाला एक विशेष अंक एकदा चाललेला दिसेल, म्हणजे दोन्ही जागी तो एक अंक सेम आहे. म्हणजे इथं बघा, इथं पण 3 आहे आणि इथं पण 3 आहे. ठीक आहे, बाकी कोणते अंक समान आहेत का विद्यार्थी मित्रांनो? 1 किंवा 2 इथंच आहे, तिथं 4 आणि 6 हे दोनच अंक आहेत. ठीक आहे, तर मग यावेळेस आपण काय करायला पाहिजे? आपल्याला विरुद्ध बाजू तर विरुद्ध जे काही पृष्ठभाग आहे ते शोधायचं आहे, तर मग यावेळेस आपल्याला काय करायला पाहिजे? तर मग काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, बघा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, घड्याळाच्या दिशेने बाजू म्हणजेच आपण त्याला क्लॉकवाईज डायरेक्शन म्हणतो किंवा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने बाजू म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन म्हणतो. तर हे कळणं आपल्याला खूप गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, मी एकदा तिथं डायल काढून घेतो. ही समजा आपली एक घड्याळ आहे, बघा, ठीक आहे, ही घड्याळ आहे. इथं समजा 12 आहे, इथं 6 आहे, इथं 3 आणि इथं 9. ठीक आहे, आता पूर्णपणे आपली बरोबर घड्याळ आलेली नाही, पूर्णपणे तो वर्तुळ आलेला नाही, पण तरी समजण्यासाठी आपण तिथं घेऊयात विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, हा समजा आपला मिनिट काटा आहे आणि हा तास काटा आहे. ठीक आहे, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का, घड्याळाच्या दिशेने फिरण्याची बाजू म्हणजे घड्याळाचे जे काटे आहेत ते कशा दिशेने फिरतात, म्हणजे हा जो डायल आहे सगळा ते कशा पद्धतीनं भोवती कशा पद्धतीने फिरतात त्याला म्हणतात घड्याळाच्या दिशेची बाजू. म्हणजे कसं, आता हा मिनिट काटा बघा, जेव्हा आता सध्या बघा 3 वाजून समजा 7-8 मिनिटं झाले आहेत. ठीक आहे, मग हा जो मिनिट काटा आहे आता 3 वाजून आपल्याला किती होतील, 3:30 म्हणतो, तर मग हा काय होईल, हा जो मिनिट काटा आहे हा आपली बाजू काय करणार, इकडे आणणार. म्हणजे हा इथपासून इथं होता अगोदर, तर इथपासून इकडे फिरत चालला आहे. म्हणजे आपली त्यांनी काय केलं आहे, दिशा बदलवली आहे. म्हणजे कोणत्या दिशेने फिरला आहे तो, ह्या दिशेने. तर ह्या दिशेलाच काय म्हणतात, ह्या दिशेलाच म्हणतात घड्याळाच्या बाजूची दिशा, म्हणजे यालाच आपण म्हणतो क्लॉकवाईज डायरेक्शन. ठीक आहे, कळलं विद्यार्थी मित्रांनो? म्हणजे घड्याळाच्या दिशेने फिरणे म्हणजेच क्लॉकवाईज डायरेक्शन आणि विरुद्ध दिशेने फिरणे म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरणे म्हणजे मग ती कोणती बाजू होणार. आपण आता या बाजूने असे पूर्णपणे फिरू तेव्हा घड्याळाच्या दिशेने होईल. मग घड्याळाच्या विरुद्ध दिशेने कोणतं होईल विद्यार्थी मित्रांनो, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने होईल या पद्धतीने फिरणे. म्हणजे हा जर काटा उलटा फिरला तर त्याला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरण्याची बाजू म्हणतात. ठीक आहे, कळलं किती इझी होतं, बस या पद्धतीनेच आपल्याला जायचं आहे. ठीक आहे, कळलं असेलच विद्यार्थी मित्रांनो सगळ्यांना, ज्यांना ज्यांना कळले त्यांनी सगळ्यांनी कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. चला तर बघा, तर मग काय होतं, आपल्याला घड्याळाच्या दिशेने फिरण्याची बाजू आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरण्याची बाजू आपण ह्या दोन्ही बाजू आपण इथं बघून घेतल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे जे काही डाईस आहे हा दोन्ही जे काही दिलं आहे ते एकच डाईस आहे, पण आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने ते दाखवलं आहे. तर समान अंक आपल्याला काय म्हटलं आहे, एकच अंक समान असताना. तर बघा आता इथं काय आहे, 3 अंक समान आहे आणि इथं पण 3 आहे, म्हणजे दोन्ही जागी 3 अंक समान असल्यामुळे आपण आता क्लॉकवाईज त्याला फिरवू. तर आपण क्लॉकवाईज गेल्यानंतर 3 नंतर पहिल्यांदा काय येणार आहे, इथूनच फिरवायचं आहे. तर क्लॉकवाईज पहिल्यांदा काय येईल बघा, मी इथे लिहून घेतो. 3 नंतर कोणता अंक येईल विद्यार्थी मित्रांनो, 1 आला. ठीक आहे, 1 आला इथं या डाईसवर, म्हणजे ह्या दोन्ही जरी डाईस असलं पण या पहिल्यांदा आला आहे. मग यामध्ये कोणता आला आहे, 3 नंतर कोणता अंक आला आहे पहिल्यांदा, इथं आला आहे 4. ठीक आहे, दुसऱ्या नंतर अजून फिरवल्यानंतर कोणता अंक आला आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या आकृतीमध्ये 2 आला आहे आणि इकडे कोणता अंक आला आहे, 6 आला आहे. बस, म्हणजे जे आपण फिरवण्याचे जे काही अंक होतो, जो काही क्रमांक होतो त्याच क्रमांकावर त्याची विरुद्ध पृष्ठभाग येणार आहे. म्हणजे या आकृतीमध्ये बघा 1च्या विरुद्ध पृष्ठभागावर 4 आहे आणि 2च्या विरुद्ध पृष्ठभागावर 6 आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. आणि मग राहिलेला कोणता अंक आहे? राहिलेला अंक आहे आपला 3. मग साहजिकच आहे 3च्या विरुद्ध कोणता येणार आहे? तर राहिलेला अंक कोणता? 1 पण झालं, 4 पण झालं, 2 पण झालं, 6 पण झालं आणि 3च्या विरुद्ध काय येणार आहे मग 5. अशा पद्धतीनं आपल्याला एक अंक समान असताना आपल्याला विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक असेल अशा पद्धतीनं शोधायचा विद्यार्थी मित्रांनो. किती इझी होतं, बस ह्या पद्धतीनेच तुम्हाला जायचं आहे आणि क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. कळलं असेल सगळ्यांना? ठीक आहे. क्लॉकवाईज दिशेने घ्यायचं आणि प्रत्येक जागी म्हणजे जसं इथं होतं तर इथला पहिला अंक आणि तिथला पहिला अंक विरुद्ध पृष्ठभागावर असेल, इथला दुसरा अंक आणि तिथला दुसरा अंक विरुद्ध पृष्ठभागावर असेल, ठीक आहे. तर म्हणजे दोन्ही जर आपण आकृतीमध्ये जर अंक समान असेल, एकच अंक समान असेल तर आपल्याला सगळ्या जे काही पृष्ठभाग आहेत विरुद्ध पृष्ठभाग ते शोधता येतात विद्यार्थी मित्रांनो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली असेल, ठीक आहे. कळलं विद्यार्थी मित्रांनो? कळलं असेल तर लाईक करा आणि कमेंट टाका. चला तर आपल्याला आता काय झालं, एक अंक समान असताना आपण बघितलं. आता काय बघायचं विद्यार्थी मित्रांनो, दोन अंक जेव्हा समान असतील म्हणजे हा डायस एकच आहे पण यांची जी काही दाखवण्याची पद्धत आहे त्यामध्ये दोन अंक जर समान दाखवले असतील तर तशा वेळेस विरुद्ध पृष्ठभागावर काय येईल हे आपल्याला बघायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. काय म्हटलं आहे, दोन्ही फास्यावर जे अंक समान असतील त्यांच्या व्यतिरिक्त जो अंक असेल तो एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठभागावर असेल, ठीक आहे. तर बघा मग यामध्ये काय आहे, दोन अंक समान आहेत, यामध्ये बघा 1, 3 आणि 2 इतके अंक आहेत, यामध्ये 1, 3 आणि 5, ठीक आहे. तर दोन अंक समान म्हणजे कोणते अंक आहेत, 3 पण यामध्ये समान दिसतो, ठीक आहे. हा 1 पण यामध्ये समान दिसतो, ठीक आहे. म्हणजे ह्या दोन्ही आकृतीमध्ये दोन अंक आपल्याला समान आलेले दिसतात, ठीक आहे. मग आता काय म्हटलं सांगितल्यानुसार की या व्यतिरिक्त जो काही राहिलेला अंक असेल तोच फक्त अंक आपल्या त्यांच्या विरुद्ध पृष्ठभागावर येणार आहे. म्हणजे राहिलेला अंक कोणता आहे, पहिल्या आकृतीमध्ये राहिलेला अंक कोणता आहे 2 आणि दुसऱ्या आकृतीमध्ये राहिलेला अंक कोणता आहे 5. म्हणजे हे दोनच जे काही पृष्ठभाग आहेत त्यावर असणारे अंक आहेत तेच फक्त विरुद्ध बाजूस येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि राहिलेले बाकी कोणते अंक असोत त्याला आपल्याला शोधता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. ज्या पद्धतीने आपण एक अंक समान होतो त्या पद्धतीने सगळेच आपण पृष्ठभाग विरुद्ध पृष्ठभाग जे काय होते ते शोधले होते आणि शोधता आले होते आपल्याला. यामध्ये येणार आहेत का, यामध्ये येणार नाहीत. म्हणजे यामध्ये फक्त हा जो एक पृष्ठभाग आहे राहिलेला, दोन अंक समान आहेत आणि त्या व्यतिरिक्त जो काय अंक राहिला आहे त्यांचे जे काही पृष्ठभाग आहेत तेच फक्त विरुद्ध बाजूस येतील आणि बाकी कोणतेही पृष्ठभाग आपल्याला सांगता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे एकच्या विरुद्ध बाजूस कोणता पृष्ठभाग येईल हे पण सांगता येणार नाही. म्हणजे मे बी इथं काय येणार आहे, 6 पण येऊ शकतं, ठीक आहे, आणि काय येऊ शकतं, 4 पण येऊ शकतं.
3मध्ये पण काही सांगता येत नाही, इथं पण 4 येऊ शकतं एका वेळेस किंवा 6 येऊ शकतं. म्हणजे आपल्याला पूर्णपणे सांगता येत नसल्यामुळे आपल्याला तिथं निष्कर्षापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. म्हणजे फक्त आपल्याला एकच आपला जो काही पृष्ठभाग आहे राहिलेला तोच फक्त पृष्ठभाग एकमेकांच्या विरुद्ध बाजूस येणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं असेलच तुम्हाला, अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, कळलं असेल तर नाही, एकही अंक समान नसताना काय होईल हे शोधायचे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा आता ह्या काही दोन्ही जे काही आकृत्या आहेत ह्या एकाच डाईसच्या आहेत, मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो आहेत, एकच डाईस आहे, त्याच्या दोन आकृत्या आपल्याला दाखवल्या आहेत. तर बघा यामध्ये बघा 1 2 3 आणि तिकडे काय आहे 4 5 6, दोन्ही आकृत्यामध्ये कोणता तरी अंक समान दिसतो का विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? कोणताही अंक समान दिसत नाही. तर मग अशा वेळी काय होईल, अशा आकृतीमध्ये तुम्हाला विरुद्ध पृष्ठभागावर कोणता अंक असेल हे स्पष्टपणे तुम्हाला सांगताच येत नाही, हे स्पष्टपणे सांगताच येत नाही. म्हणजे 1च्या विरुद्ध पृष्ठभागावर एक तर 4 राहू शकतो, 5 राहू शकतो किंवा 6 पण राहू शकतो. ठीक आहे, दुसऱ्या पृष्ठभागावर 2च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय राहू शकतो, 4 राहू शकतो, 5 राहू शकतो किंवा 6 पण राहू शकतो आणि तिसऱ्यावर पण तेच. अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळे जे काही डायसचे हे सगळे काही प्रकार होते आपण इथं बघितले आहेत विद्यार्थी मित्रांनो. कोणत्या पद्धतीनं कोणता पृष्ठभाग विरुद्ध बाजू असेल म्हणजे कळलं का तुम्हाला? मी काय म्हटलं होतं, जेव्हा एक अंक समान असेल त्यावेळेस आपण काय केलं होतं, क्लॉकवाईज दिशेने जाऊन त्यांचे जे काही पृष्ठभागावर त्या क्रमांकावर जो काही पृष्ठभाग असेल तो विरुद्ध बाजूच असेल, म्हणजे आपल्याला तिन्ही पृष्ठभागाची विरुद्ध बाजू इथं शोधता आली होती विद्यार्थी मित्रांनो. दुसऱ्या प्रकारामध्ये काय बघितलं होतं, जेव्हा दोन अंक समान होते त्यावेळेस काय होतं, जो काही राहिलेला अंक होता प्रत्येक आकृतीमध्ये तो अंक आपण विरुद्ध पृष्ठभागावर येतो, आपण ते शोधलं होतं विद्यार्थी मित्रांनो. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये काय होतं, जेव्हा एकही अंक समान नसतो त्यावेळेस काय होतं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शोधता येत नाही की कोणता अंक विरुद्ध पृष्ठभागावर येणार विद्यार्थी. ठीक आहे, तर चला तिन्ही प्रकार बघितले आहेत. आता आपण जे काही क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन बघायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर बघा पहिला क्वेश्चन बघा, STI पूर्वसाठी आलेला क्वेश्चन आहे हा. एकदा तुम्ही क्वेश्चन बघून घ्यायचा आहे आणि प्रयत्न करायचा आहे. आपला विषय आहे प्रॅक्टिसचा, म्हणून तुम्ही पण प्रयत्न करायचे आहेत. ठीक आहे, चला प्रयत्न करा सॉल्व्ह करायचा. मित्रांनो यामध्ये काय म्हटलं आहे, निळ्या रंगाच्या विरुद्ध बाजूस येणारा रंग कोणता? म्हणजे आपल्याला काय शोधायचं आहे, निळ्या रंगाची विरुद्ध बाजू शोधायची आहे. तर बघा दोन्ही आकृती आपण जेव्हा बघितलं त्यावेळेस बघायचं की कॉमन कोणकोणत्या जागी कोणकोणती जी काही रंग आहे तो येतो. बघा यामध्ये पांढरा आहे, हिरवा आहे आणि नारंगी आहे. यामध्ये काय दिसतो, निळा आहे, पिवळा आहे आणि लाल आहे. तर बघा ह्या दोन्ही आकृती ज्यावेळेस आपण बघितल्या तर बघा कोणता तरी जो काही रंग आहे, पृष्ठभागावर असलेला रंग आहे तो समान दिसतो का विद्यार्थी मित्रांनो? तर समान दिसत नाही आहे. यामध्ये पांढरा, हिरवा आणि नारंगी, पण त्यामध्ये पांढराही नाही, हिरवाही नाही आणि नारंगी नाही, म्हणजे जे काही रंग आहेत ते सगळे वेगवेगळे आहेत. तर मग यामध्ये काय होतं, आपला प्रकार नंबर 3, कोणतीही बाजू जेव्हा समान नसते त्यावेळेस आपल्याला शोधता येत नाही. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अगोदरच सांगितलं मी तुम्हाला. तर मग यामध्ये आपल्याला कोणता तर्क काढता येईल, आपल्याला शोधता येईल का? निळ्या रंगाच्या विरुद्ध बाजूस येणारा रंग शोधता येईल का? शोधता येणार नाही, आपल्याला सांगता येणार नाही विद्यार्थी मित्रांनो. म्हणून पर्याय क्रमांक 4 इथं बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, कळलं असेलच तुम्हाला. चला दुसरा क्वेश्चन बघून घ्या. टॅक्स असिस्टंटसाठी आलेला क्वेश्चन आहे हा विद्यार्थी मित्रांनो. चला बघून घेऊ काय म्हटलं आहे विद्यार्थ्यांनो. टीच्या समोरील अक्षर कोणते, म्हणजे टीच्या विरुद्ध पृष्ठभागावरील अक्षर कोणतं आपल्याला शोधायचं आहे. तर बघा आकृती बघितल्यानंतर आपल्याला कळेल यामध्ये काय आहे RQT, यामध्ये काय आहे RSU, म्हणजे समान कोणता तरी अक्षर दिसतो का? समान अक्षर आपल्याला दिसतो विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, R आहे, इथं S नाही आणि इथं U नाही, म्हणजे फक्त एकच अंक समान आहे. तर मी तुम्हाला सांगितल्यानुसार प्रकार नंबर 1 काय आहे, एक अंक समान असताना आपल्याला काय करायचं होतं, आपल्याला घड्याळाच्या दिशेने सगळं फिरवायचे होते. तर बघा मी एकदा फिरवतो, आपल्याला काय पाहिजे, टी पाहिजे, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा अक्षर पाहिजे. तर हा पहिला अक्षर आणि हा दुसरा अक्षर ह्या पद्धतीनेच जावं लागेल आपल्याला, कारण घड्याळाच्या दिशेची बाजू अशी अशी असते. मग यामध्ये पण त्याच पद्धतीने जावं लागेल. ठीक आहे, हा झाला पहिला अक्षर आणि हा झाला दुसरा अक्षर. तर दोन्ही यामध्ये दुसरं अक्षर काय आहे, टी आहे, आणि त्यामध्ये दुसरं अक्षर काय आहे, यू आहे. म्हणजे त्यांच्या विरुद्ध बाजूस, टीच्या विरुद्ध बाजूस कोणता अक्षर असेल तर येणार यू. म्हणजे कोणता आहे पर्याय क्रमांक, पर्याय क्रमांक आपला 2 इथं बरोबर येईल. चला आता प्रकार नंबर 2 बघून घ्यायचा आपण. बघा प्रकार नंबर 2 मध्ये काय आहे, उलगडलेल्या घनाकृतीची समोरील घटक ओळखणे. म्हणजे काय आहे, एखादा बॉक्स आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, त्याला जर आपण उघडलं तर उघडल्यानंतर त्याच्या विरुद्ध बाजूस कोणता अंक येतो हे आपल्याला शोधायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपलं प्रकार नंबर 2 आपल्याला बघायचं आहे, उलगडलेल्या घनाकृतीच्या समोरील घटक ओळखायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, तर बघा एक आपल्याला एक आकृती दिली आहे आणि यामध्ये काय करायचं आहे, कोणता पर्याय आपल्याला बरोबर येईल हे शोधायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रकार नंबर 2 उलगडलेल्या घनाकृतीच्या समोरील घटक ओळखणे. ठीक आहे, तर आपल्याला काय असतं, एक ठराविक आकृती दिली असते, ही काय असते, एक जो क्यूब असतो आपण त्याला काय म्हणतो, घनाकृती म्हणतो, घन म्हणतो. ते घन, त्या घनाला काय असतं, उलगडून आपल्याला दाखवलं असतं आणि आपल्या त्याच्या विरुद्ध दिशेची बाजू आपल्याला शोधायची असते विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा हा ठराविक क्वेश्चन अकोला चालक शिपाईसाठी आलेला क्वेश्चन आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तर आपल्याला आता इथं कोणती विरुद्ध बाजू येईल, कोणता विरुद्ध पृष्ठभाग येईल ते आपल्याला शोधावं लागेल. तर ठीक आहे, बघा आता बघा एक ठराविक आपल्याला घन आहे तो उलगडून दिला आहे. आता बघा, आता हा घन आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, हा घन आहे, या घनामध्ये तुम्ही बघितलं असेल की बघा ही एक बाजू निळ्या रंगाची, याचा अपोजिट बाजूला कोणती कोणती बाजू आहे, ही तुम्हाला पिवळ्या रंगाची ही बाजू दिसेल. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं ही जी तुम्हाला बाजू दिसेल या बाजूच्या विरुद्ध बाजू कोणती आहे, ही बाजू आहे. ठीक आहे, तर मी याला उलगडलं विद्यार्थी मित्रांनो बघा, आणि ह्याच्या काही कोऱ्या दोन्ही बाजू दिसतात ह्या विरुद्ध बाजूच्या आहेत. ठीक आहे, तर आपण जेव्हा याला ह्या घनाला उलगडू त्यावेळेस बघा बघा ही जी बाजू होती, ठीक आहे, ही बाजू कोणत्या बाजूच्या विरुद्ध होती, या बाजूच्या विरुद्ध होती. ठीक आहे, आणि ही बाजू कोणत्या बाजूच्या विरुद्ध होती, निळ्या रंगाची बाजू ह्या निळ्या रंगाची बाजू ह्या पिवळ्या रंगाच्या विरुद्ध दिसत होती. ठीक आहे, तर ह्या पद्धतीनेच आपण जर इथं ठेवलं तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बाजू आणि ही बाजू काय आहे, विरुद्ध बाजूच आहे. म्हणजेच ही सी आणि बघा सी आणि ए, सी आणि ए मध्ये असणारी बाजू म्हणजेच ही आणि ही असणारी बाजू ह्या काय आहेत, विरुद्ध बाजूस आहेत. आणि ही हा आणि हा पृष्ठभाग काय आहे, म्हणजेच हा आपला बी आणि डीचा जो पृष्ठभाग आहे तो विरुद्ध बाजूस येतो. बरोबर येतो का विद्यार्थी मित्रांनो? यामध्ये सांगितल्यानुसार बस ह्या पद्धतीनेच आपला विरुद्ध पृष्ठभाग असेल. आणि हा जो राहिलेला पृष्ठभाग आहे साहजिकच आहे, हा या पद्धतीने त्याच्या विरुद्ध येणार आहे. ठीक आहे, कळलं विद्यार्थी मित्रांनो? ठीक आहे, कळलं असेल तर कमेंट करा. ठीक आहे, समजलं आहे, कळलं आहे. तर आपण यांच्या जे काही विरुद्ध बाजू होते, विरुद्ध पृष्ठभाग होते, तर आपण सगळे शोधलेले आहेत. तर बघा काय म्हटलं आपल्याला क्वेश्चनमध्ये विचारलं काय आहे, बीच्या विरुद्ध बाजू विरुद्ध पृष्ठभाग कोणता येईल, बीच्या विरुद्ध कोणता येईल, डी येईल. म्हणजे आपला पर्याय क्रमांक इथं 4 बरोबर येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. चला चला क्वेश्चन नंबर दुसरा सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा तुम्ही, त्याच पद्धतीने जायचं आहे आपल्याला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्यानुसार काय आहे, 1च्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता असेल, 5 असणार आहे. 4च्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता असेल, 6 असणार आहे. आणि हे जो दोन्ही राहिलेले पृष्ठभाग आहेत हे एकमेकांच्या विरुद्ध असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्याला मग सगळे पृष्ठभाग आपण लिहून घेऊ. इथं 1च्या विरुद्ध पृष्ठभाग कोणता येणार आहे, 5 येईल. 4च्या विरुद्ध कोणता पृष्ठभाग येईल, 6 येईल. आणि 2च्या विरुद्ध कोणता पृष्ठभाग येईल विद्यार्थी मित्रांनो, 3 येणार आहे. म्हणजे आपले सगळे पृष्ठभाग आपण इथं काढू शकतो. ठीक आहे, आता क्वेश्चन नंबर 3 बघून घ्यायचा आहे. थोडं अजून टफ आहे विद्यार्थी मित्रांनो, चला पण प्रयत्न करायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, तर बघा विद्यार्थ्यांनो, बघा आता हा उलगडलेला काय आहे इथं, हा घन आहे, उलगडलेला पूर्ण हा इथं घन असल्यामुळे आपण काय करायचं, आपल्याला शोधायचं आहे. तर बघा हा पूर्णपणे उलगडला, ही झाली खालची बाजू. आणि ह्या जेव्हा तुम्ही बरोबर आणाल, म्हणजे ह्या अशा आहेत दोन्ही बाजू, जेव्हा तुम्ही अशा आणाल त्या काय होतील, विरुद्ध बाजूस येतील. म्हणजे साहजिकच आहे ह्या 5 आणि 6ची जी काही बाजू आहे ते एकमेकांच्या विरुद्ध बाजूस येणार आहे. ठीक आहे, म्हणजे तो पृष्ठभाग एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठभागात येणार आहे. आणि आता त्याच पद्धतीनं आपण अशा पद्धतीनं आपण जर हे उलगडलेलं असं जर केल्यावर 2च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येईल विद्यार्थी मित्रांनो, हे येईल 3. म्हणजे तिसरा अंक आणि दुसरा अंक जे काही पृष्ठभाग आहेत ते एकमेकांच्या विरुद्ध येईल. म्हणजे आपण हे लिहून घेऊ एकदा.
5च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येणार आहे? 6 येईल. 2च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो? 3 येईल. आणि आता राहिलेला 1, तर 1च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येईल? तर म्हणजे हे काय जे काही आपल्याला अंक दिले आहेत, जे काही आकृती दिली आहे ते येणार आहे. मग ती आकृती कशा पद्धतीने येईल हे पण शोधता आलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. काय आहे आपलं बुद्धिमत्ता चाचणी, आपल्याला बुद्धीचा वापर करावाच लागणार आहे. बुद्धीचा वापर करू तर आपलं उत्तर येईल. बघा, तर 1च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येणार आहे, ही आकृती कोणत्या पद्धतीने बनेल बघा. ज्यावेळेस हे फोल्ड होईल त्यावेळेस हे दोन्ही जे टोक आहेत, हा एक टोक आणि हा एक टोक, हे टोक काय होतील, जवळ येतील एकमेकांच्या. म्हणजे ही आकृती बघा अशा पद्धतीने येईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे काय आहे, हा काय इथं गुणाकाराचं चिन्ह आणि हा इथं काय आहे भागाकाराचं चिन्ह. म्हणजे मी काय म्हटलं होतं, हा टोक आणि हा टोक हे दोन्ही टोक काय होणार, एकमेकाला काय होणार, जॉईन होणार इथं. म्हणजे ते बरोबर बघा त्या पद्धतीने तसे येतील. आणि राहिलेले मग दोन टोकं कोणते आहेत, हा जो बेरजेचा टोक आहे म्हणजे हा टोक एक आहे आणि हा दुसरा टोक वजाबाकीचा, हे जे दोन्ही टोक आहेत हे काय येणार, हे पण इथं जॉईन होणार. अशा पद्धतीनं ती आकृती बनेल विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच कळलं का आपल्याला 1च्या विरुद्ध पृष्ठभागावर कोणत्या पद्धतीची आकृती येईल, अशा पद्धतीनं आकृती येईल विद्यार्थी मित्रांनो. आता हे तर्क आणि हे सगळं तुम्हाला कधी कधी कळणार आहे, तेव्हा जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चनची प्रॅक्टिस कराल त्यावेळेस तुम्हाला हे सगळे तर्क करतील. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं सगळं कशा पद्धतीने जायचं आणि अशाच पद्धतीने तुम्हाला हे जे काही फासाचे क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर बघा आता चौथा क्वेश्चन बघून घ्या, सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. चला बघायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे काय म्हटलं होतं, जेव्हा आपण तो उलगडल्यानंतर जेव्हा जॉईन करू त्यावेळेस काय होईल, 4च्या विरुद्ध पृष्ठभागावर 1 ही अंक येईल, 2च्या विरुद्ध पृष्ठभागावर 6 अंक येईल आणि राहिलेला जो काही अंक असेल ते एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठभागावर येणार. म्हणजे बघा इथं मी लिहून घेतो, 4च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येणार आहे, 1 येईल, 2च्या विरुद्ध पृष्ठभागावर काय येणार आहे, 6 येईल आणि 3च्या विरुद्ध पृष्ठभागावर 5 येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनेच आपल्याला हे काही क्वेश्चन्स आहेत हे सगळे सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, कळलं असेल तर कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अशा पद्धतीनं आपल्याला जे काही आपल्याला पोलीस भरतीच्या अनुषंगानं असो किंवा सरळ सेवा, वनरक्षक भरती, ह्या सगळ्या परीक्षेच्या अनुषंगानं जी काही आपल्याला फासाची जी काही माहिती आपल्याला आवश्यक होती तेवढीच माहिती आपण इथं बघितली आहे विद्यार्थी मित्रांनो. अजून बरेच प्रकार आहेत पण ती माहिती आपल्याला लागणार नाही आहे, ती ॲडव्हान्स लेवलची माहिती आहे, ती MPSCसाठी वगैरे लागेल. तर एवढं आपल्यासाठी बस झालं विद्यार्थी मित्रांनो. तर ठीक आहे, आजपुरतं इतकंच आपण ठेवूयात आणि उद्या पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण उद्या पुन्हा भेटूयात विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर चला, आणि जर चॅनलला आपल्या अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक तुम्ही करत जा विद्यार्थी मित्रांनो, आणि चांगला कमेंट पण तुम्ही आमच्यापर्यंत पोचवा विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून आम्ही अजून चांगल्या पद्धतीनं तुमच्यासाठी कन्टेन्ट आणू आणि प्रयत्न करूच आम्ही विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर रेग्युलर आपलं फिजिकलची प्रॅक्टिस करा आणि जे काय आम्ही इथं क्वेश्चन्स घेतो त्यांची रेग्युलर झाल्यानंतर प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर PYQ solve करा विद्यार्थी मित्रांनो. तो जो काही टॉपिक आहे तो टॉपिक एकाच दिवशी पूर्ण संपवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे जेणेकरून आपल्याला फक्त तो टॉपिक थेट रिव्हिजनलाच आपल्याला घेता येईल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर चला आजपुरता इतकं बस झालं. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.